श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. सर्व अमावस्यांमध्ये श्रेष्ठ असलेली सोमवती अमावस्या येत्या 8 एप्रिलला आहे. जी अमावस्या सोमवारी येते तिला सोमवती अमावस्या असे म्हणतात. सोमवती अमावस्येला भगवान शंकरांची उपासना केल्याने इच्छित फळ मिळते असे सांगितले जाते. याचबरोबर ज्या घरावर पितृ नाराज असतात, ज्या लोकांच्या प्रगतीत अडथळे आणतात अशांसाठी सोमवती अमावस्या खास ठरते. कारण पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय अमावस्येच्या दिवशी केल्याने समाधानकारक बदल घरामध्ये घडू शकतात. तसेच या अमावस्येच्या दिवशी काही तांत्रिक क्रिया देखील केल्या जातात. आता त्याचे प्रमाण थोडे कमी झाले आहे, पण कुठे ना कुठे या गोष्टी चालूच आहे. कारण की प्रत्येकालाच आपले चांगले व्हावे असे वाटत नाही. तर अशा व्यक्ती तुमच्या आसपास भरपूर असतात, पण त्या आपल्याला कळून येत नाही. तर आपल्याला त्यांनी काही वस्तू दिल्या तर त्या खायच्या नाही. कोणते दोन पदार्थ हे खायचे नाही. तसेच या दिवशी कोणत्या दोन वस्तू आपण घरामध्ये चुकूनही आणू नये याबद्दलची माहिती देखील जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून चुका या होऊन जातात. मग आपले शेजारी असो किंवा नातेवाईक असो, आपल्याला आणि आपल्या मुलांना खायला देखील देत असतात. पण प्रत्येकाच्याच मनामध्ये आपल्याबद्दल चांगले विचार असतील असे नाही. प्रत्येकाच्याच मनामध्ये आपल्याबद्दल सकारात्मकता असेल असे नाही. त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मकता आहे तिचा देखील प्रभाव आपल्यावरती पडत असतो, आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडतो आणि मग आपल्या घराण्याची प्रगतीही कुठेतरी खुंटत असते. त्यामुळे आपल्याला या गोष्टींची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. तर आता आपल्याला कोणते पदार्थ खायचे नाही, तर तुम्ही सफेद स्वरूपामधील पदार्थ या दिवशी कोणी दिले तर चुकूनही खायचे नाही. विशेषतः खीर, सफेद पेढा, सफेद मिठाई देखील तुम्हाला दिली जाऊ शकते. सफेद स्वरूपामधील जे काही पदार्थ आहे ते तुम्हाला बाहेरच्या व्यक्तीने दिले तर चुकूनही खायचे नाही. आपल्याला देखील माहीत असते की कुणाला आपल्याबद्दल चांगले वाटते आणि कुणाला आपल्याबद्दल वाईट वाटते. तर अशा व्यक्तींकडून आपण ही वस्तू चुकूनही घ्यायची नाही. विशेषतः तुमच्या घरातील लहान मुलांना या गोष्टी सांगून ठेवा, कारण की लहान मुलांना या गोष्टी समजत नाही आणि मग कोणी काही खायला दिलं तर ते पटकन खाऊन जातात आणि नंतर त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला बघावे लागतात. मग मुले सतत आजारी पडणे, त्यांचा अभ्यासात लक्ष न लागणे किंवा इतर काही अडचणी, अडथळे, संकटे हे येत असतात. ज्याच्याबाबत या गोष्टी घडलेल्या आहेत त्यांना नक्कीच या गोष्टींची जाणीव असेल. त्यामुळे आपण कोणी काही खायला दिले तर या दिवशी चुकूनही खायचं नाही. विशेषतः खीर आणि सफेद मिठाई जर कोणी आपल्याला खायला दिली तर ती खायची नाही.
तसेच तुम्ही या दिवशी कुठेही बाहेर जेवण देखील करू नका. कुणाच्याही घरी आपण या दिवशी बाहेर जेवण करायचं नाही. हॉटेलमध्ये तुम्ही जेवण केलं तर ते वेगळं, पण कुणाच्याही घरामध्ये आपण या दिवशी जेवण करायचं नाही. अगदी कार्यक्रम असला तरी तिथे देखील तुम्ही जेवण करू नका, कारण की आपल्याकडून या चुका होऊन जातात आणि नंतर आपल्याला त्याचा खूप मोठा पस्तावा देखील होत असतो. तसेच आपल्याला या दिवशी घरामध्ये काही वस्तू देखील आणायच्या नाही. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू वा केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्र मंथनातून जी रत्ने बाहेर पडली त्यासोबत अलक्ष्मीही आली. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. गाढव हे तिचे वाहन आहे. अलक्ष्मी घरात येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडूची पूजा करण्याची प्रथा पडली आहे. मात्र दक्षिण भारतात अलक्ष्मीचे प्रस्थ मोठे आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरात नवीन झाडू व केरसुनी आणू नये असे सांगितले जाते. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम होतो अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे आपण केरसुनी व झाडू या दिवशी खरेदी करायचा नाही. तसेच अमावस्येचा संबंध पितरांशी जोडल्याच्या अनेक कथा देखील आपल्याला आढळतात. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजन घरात आणू नये असे सांगितले जाते. असे केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यात विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरलं जातं. अमावस्येच्या दिवशी करायच्या पूजनाचे साहित्य हे आधीच आणून ठेवायचे आहे. त्या दिवशी आपण हे साहित्य आणू नये. मग अगदी पूजेमध्ये लागणारे अगरबत्ती, धूप, दीप हे जे काही आहे ते आपल्याला या दिवशी घरी आणायचं नाही. तुम्ही अगोदरच्या दिवशी घरी आणू शकता, पण अमावस्येच्या दिवशी या वस्तू आपल्याला खरेदी करायच्या नाही. अगदी gudipadव्याच्या दिवशी जे काही वस्तू आपल्याला लागणार आहे त्या अमावस्येच्या अगोदरच्या दिवशी घरी आणून ठेवा, पण अमावस्येच्या दिवशी आपल्याला खरेदी करायच्या नाही. अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असे सांगितले जाते. यामागे लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही उरकण्यात येतो. तसेच अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचारही अधिक असतो. त्यामुळे आपण या दिवशी तेलाने मालिश करू नये. तसेच अमावस्येच्या दिवशी कणिक, धान्य आणू नये असे देखील म्हणतात. तसेच धन, धान्य यांचा संबंध लक्ष्मी देवीशी आहे. यामुळे pitrudosh लागू शकतो. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा धान्य आणल्यास त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित होते. अमावस्येला पितरांचे श्राद्धविधी करतात. त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी वा नंतर आणले तर चालतात, पण आपल्याला त्या दिवशी धान्य खरेदी करायचं नाही. अगदी बाजरी असेल, गहू असेल किंवा तांदूळ असेल हे देखील आपण या दिवशी खरेदी करायचं नाही. या दिवशी दळण देखील दळू नये असे म्हणतात.
उन्हामुळे कासावीस झालेलो आपण पाणी पिताच तृप्त होतो, तेच पशुपक्षी यांचे हाल होतात. पितृदोषासाठी या पक्ष्यांच्या अन्नपाण्याची व्यवस्था केल्याने पितृ शांत होतात, त्यांचे समाधान होते. त्या पक्ष्यांच्या रूपात पितरांनाच अन्नपाणी दिले जाते. केवळ अमावस्येच्या दिवशीच नाही तर इतर वेळीसाठीही प्राण्यांना आपण पाणी हे आवर्जून दिले पाहिजे. मुक्या जनावरांना कधीही छळू नका. असहाय्य प्राण्यांना, व्यक्तीला त्रास दिल्याने राहूचा क्रोध वाढतो. विशेषतः सोमवती अमावस्येच्या दिवशी कावळा, कुत्रा, गाय, म्हैस इत्यादी प्राण्यांचा अपमान करू नये. उलट आपण या प्राण्यांची या दिवशी जर सेवा केली तर आपले पित्र हे शांत होत असतात व ते आपल्याला शुभ आशीर्वाद देतात. या दिवशी आपल्या दारावरती जर कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला देखील आपण तसेच जाऊ द्यायचं नाही. त्या व्यक्तीला आपण काहीतरी खायला द्यायचं आहे किंवा तुम्ही साधं एक ग्लास भरून पाणी दिला तरी पण ते तुमच्यासाठी पुण्यच आहे. तो व्यक्ती आपल्या दारातून तसाच जाता कामा नये. आपण या दिवशी जेवढे दानधर्म करू तेवढे आपले पितरांना समर्पित होत असतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी दूध आणि तांदूळ दान करावे. यामुळे तुमची आर्थिक संकटांतून सुटकाही होते. जर काही कारणाने तुमचे पूर्वज तुमच्यावर रागावले असतील तर त्यांचा रागही निघून जातो. हिंदू धर्मात पिंडदान देखील खूप महत्त्वाचे मानले जाते. जर काही कारणास्तव तुम्ही तुमच्या पूर्वजांचे पिंडदान केले नसेल तर तुम्ही सोमवती अमावस्येच्या दिवशी पिंडदान करावे. याने पितरांचे अतृप्त आत्मेही तृप्त होतात असे म्हणतात. सोमवती अमावस्येच्या दिवशी काळ्या तिळाचे दान अवश्य करावे. यामुळे पितरांचे दुष्कृत्यही दूर होतात आणि त्यांचा आशीर्वाद तुमच्यावर राहतो. यामुळे तुमची जीवनात प्रगती होते. तुम्ही मंदिरात काळे तीळ जरूर दान करा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.